नमस्कार, Vrushali's Kitchen and Creation चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण बघतोय खास आषाढी एकादशी निमित्त मस्त असे मऊ रसरशीत रताळ्याचे गोड काप. उपवासाच्या दिवशी होणाऱ्या गोड क्रेविंगसाठी एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. फक्त 5 ते 7 मिनिटात हे रताळ्याचे गोड काप बनवून तयार होतात. जितक्या झटपट बनतात तितकेच पौष्टिकसुद्धा आहेत आणि खूप चविष्ट लागतात. तर चला बघूया कसे करायचे हे गोड काप. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी कढाईत 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की आता यात मी टाकलेले आहे पाव किलो रताळ्याचे फोडी. तर रताळे मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतले होते आणि अशा पद्धतीने त्याच्या गोल काप करून घेतलेले आहेत. खूप जाडही नाही किंवा खूप पातळही नाही, अशा पद्धतीचे आपल्याला काप करायचे, म्हणजे ते शिजल्यानंतर अगदीच लगदा न होता अखंड राहतात. आता हे काप मी तुपावर 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकत असाल कापांचा आता थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता हे जे काप आहेत हे मी थोडेसे अशा पद्धतीने पसरून ठेवते, जेणेकरून ते सगळे काप व्यवस्थित एकसारखे शिजतील. तुम्ही जर पसरट पॅन वापरत असाल तर ही स्टेप करण्याची गरज नाही, पण इथे मी खोल कढाई वापरलेली आहे आणि सगळे काप व्यवस्थित एकसारखे शिजावे त्यामुळे मी अशा पद्धतीने हे काप पसरून घेतलेले आहेत. आता यावर मी झाकण ठेवते आणि जवळपास 2 ते 3 मिनिटांसाठी फक्त आपण हे काप शिजवून घेणार आहोत. रताळे शिजायला तसा फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे 2 ते 3 मिनिटं पुरेसे असतात. तर हे बघा, जवळपास इथे 2 ते 3 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल हे जे रताळ्याचे काप आहे किंवा आपले जे रताळे आहे ते आता पूर्णपणे याचा कलर चेंज झालेला आहे. तुम्ही बघू शकत असाल सॉफ्ट झालेले आहेत. तर एक काप मी तुम्हाला तोडूनही दाखवते. बघा, हे बघा परफेक्ट शिजलेले आहेत. तर आता यात मी गूळ टाकून घेते. ते इथे मी पाऊण वाटी गूळ टाकलेला आहे, म्हणजे मी ज्या वाटीने रताळी मोजून घेतली होती ना सारख्याच वाटीने इथे आपल्याला पाऊण वाटी गूळ टाकायचा आहे. गुळाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता आणि किंवा मग गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता. आता हा गूळ आपण कापांसोबत व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर हे बघा, पूर्ण गूळ इथे मेल्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकत असाल. तर गूळ मेल्ट झाल्यावर लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, नाही तर मग तो पाक शिजत राहतो आणि मग जे काप आहे ते नंतर कडक होतात. आता सगळ्यात शेवटी यात मी थोडंसं जायफळ किसून टाकलेलं आहे. याऐवजी तुम्ही वेलची पावडर किंवा सुंठ पावडरसुद्धा वापरू शकता. जायफळ पूड टाकल्यानंतर मी परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं होतं. तर इथे आपले अगदी 5 ते 7 मिनिटात तयार होणारे मस्त असे मऊ रसरशीत रताळ्याचे गोड काप बनवून तयार झालेले आहे. तुम्ही हे काप नक्की बनवून बघा, खूप टेस्टी लागतात. तर या व्यतिरिक्त सुद्धा मी उपवासाच्या बऱ्याचशा रेसिपी शेअर केलेल्या आहेत, ज्यामध्ये उपवासाची भजी, धिरडी, डोसे, इन्स्टंट साबुदाणा वडा, उपवासाची खीर, उपवासाचे मेदूवडे, मिनी थाळी अशा बऱ्याचशा रेसिपी आहेत. त्या सगळ्या रेसिपींची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे, तेव्हा त्या रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की चेक करा. आता सगळ्यात शेवटी मी ह्या कापांवर काही ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर अशा पद्धतीने आपले अगदी 5 मिनिटात तयार होणारे आषाढी एकादशी विशेष मऊ रसरशीत रताळ्याचे काप बनवून तयार आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा, कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.